बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला अयोध्येमध्ये रामललाची प्राणप्रतिष्ठापना होते. या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यासाठी राजकीय नेत्यांपासून अभिनेते, सेलिब्रिटी आणि सर्व क्षेत्रातल्या अनेक मान्यवरांना निमंत्रण जे आहे ते निमंत्रण देण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा अध्यक्ष sharadpawar यांना देखील या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचं आमंत्रण जे आहे ते देण्यात आलं होतं. मात्र sharadpawar यांनी महासचिव जे आहेत श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाचे चंपत राय यांना एक पुन्हा पत्र पाठवलेलं आहे आणि या पत्राच्या माध्यमातून राम मंदिर जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाकडून आपल्याला आमंत्रण दिल्याबद्दल sharadpawar यांनी ट्रस्टचे आभार मानलेले आहेत. मात्र बावीस जानेवारी रोजी गर्दी आणि एकंदरीतच रामभक्तांचा उत्साह लक्षात घेता आपण बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये न येता अन्यत्र कोणत्याही तरी दिवशी अयोध्येमध्ये येईन असं सांगितलेलं आहे. अयोध्या दौरा आपल्या विचाराधीन आहे, अयोध्या दौरा आपल्या नियोजनात आहे असं sharadpawar यांनी सांगितल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे एकंदरीतच sharadpawar हे आता अयोध्येमध्ये केव्हा जातात हे पाहणंच जे आहे ते महत्त्वाचं असणार आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.